निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात झाली. अनेकांच्या मनामध्ये शंका होती की भारतीय जनता पार्टी आणि प्रामुख्याने Chandrakant Patil काय करणार. आता खरं म्हणजे शंका असण्याचं काही कारणच नाही. भारतीय जनता पार्टीने नेहमी युती धर्म पाळला आणि चंद्रकांत पाटलांना तर नेहमी पक्ष जे ठरवेल तेच करण्याची सवय आहे. काल मी अर्ध शिवाजी पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या कार्यक्रमात मांडलं की उद्या काँग्रेसच्या वतीने इच्छा व्यक्त करणार नाही, कारण तिचा तो स्वभाव नाही, परंतु समजा माझ्या बायकोने जर इच्छा व्यक्त केली आणि ती जर उमेदवार म्हणून उभी राहिली तर सकाळी चहा आम्ही एकत्र घेऊ नवरा बायको असल्यामुळे, पण तिच्या प्रचाराला मी जाणार नाही, मी माझ्या शिवसेनेच्या नेत्याच्या प्रचाराला जाणार. आणि त्यामुळे बायकोच्या प्रचारालाही जर ती राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभी राहिली तर मी जाणार नाही, तर धनंजय महाडिकांच्या प्रचाराला मी जाण्याचा काय मुद्दा असतो. दोस्ती असते ती एका स्टेजपर्यंत असते. दोस्ती खातर आम्ही हे म्हणत होतो की तुम्ही शिवसेनेतच या, आम्ही संजय दादांना समजवतो, भारतीय जनता पार्टी शिवसेनेकडे सरकार आहे, खूप गोष्टी अशा आहेत की ज्या संजय दादांना आपल्याला तेवढं तोलामोलाचं काही देता येईल. तुम्ही शिवसेनेचे उमेदवार झाला असता तर आम्ही मित्र संजय दादांपेक्षा धनंजय महाडिक जास्त असल्यामुळे अधिक जोराने काम केलं असतं. पण आता उमेदवार शिवसेना बीजेपीचे आहे संजय दादा मंडलिक, आणि त्यामुळे मैत्री वगैरे बाजूला, युती धर्म महत्वाचा, आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी ताकदीने संजय दादांच्या मागे उभा राहणार आहे. आणि ह्या कोल्हापूरमधून शिवसेनेचा खासदार व्हावा हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न. सातत्याने अनेक वेळा त्यांनी अनेक प्रयोग केले, कधी विक्रमसिंह घाटगेंना उभे केलं, कधी रमेश देवना उभे केलं, प्रत्येक वेळेला थोडक्यात हुलकावणी मिळाली. आणि त्यामुळे शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्यांचं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करणं हे कर्तव्य आहे. आणि त्यामुळे या वेळेला म्हणजे अगदी ज्या वेळेला जनता पार्टीचं सरकार आलं, अख्ख्या देशामध्ये इंदिरा गांधी पण आली, पण इथे सुद्धा आपल्याला विरोधी पक्षांचा खासदार विजयी करता आला नाही. अशी ही सलग काँग्रेसची परंपरा आहे, ती मोडीत काढण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्यामुळे संजय दादा मंडलिकांच्या रूपाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असल्यामुळे आपल्याला कोणालाही आपले मित्र, आपले नातेवाईक, आपला गट, आपले तड असे सगळे विषय संपवून आपल्याला ह्या विजयासाठी उतरायचं आहे. या राजकारणाबद्दल बोललं नाही तर विषय सुरू होत नाही, म्हणून मी अजून दोन मिनिटं बोलेन. आणि माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनीच आता धनंजय महाडिक काय आहे आणि मुश्रीफ काय आहे, उल्लेख सुद्धा करू नका भाषणामध्ये. विकास काय केला भारतीय जनता पार्टीने, शिवसेनेने, मोदीने काय केलं, सीमेवर काय चाललेलं आहे, महिलांसाठी मोदीने काय केलं, तरुणांसाठी काय केलं, यावरही निवडणूक घेऊन जाऊया. मला तर असं वाटतं की निवडणूक ही फक्त औपचारिकता राहिलेली आहे. काल काही कार्यकर्ते कोल्हापूर शहरामध्ये धनंजय महाडिकांचं पत्रक वाटत होते. लोक म्हणाले, अरे बाबांनो हे वाटू नका, आमचा मोदी ठरलेला आहे. ते कोणी शिवसेना भाजपचे कार्यकर्ते नव्हते. सामान्य नागरिकांनी हा निर्णय केलेला आहे की आम्हाला भाजपच नाही, भाजपचंही मोदी पंतप्रधान पाहिजे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की निवडणूक या दिशेने आपल्याला न्यायली पाहिजे. पण तरी सुद्धा कागलला आलं म्हटलं तर कागलच्या राजकारणावर बोललो नाही तर कागलच्या लोकांनाच बरं वाटणार. मी बसल्या बसल्या काही लिहित होतो, अनेकांना उत्सुकता होती काय लिहित. माझा स्वभाव असा की प्रत्येक सेकंदाचा उपयोग करायचा. भाषणं चालली होती, मी कागदावर आकडेमोड करत होतो. आकडेमोड अशी करत होतो की कागल तालुक्यामध्ये समरजित राजे, संजय मंडलिक आणि संजय बाबा घाडगे असे तिघे एकत्र आले तर ह्या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये ह्या तिघांची मिळून मतं किती होतात? कोणीतरी जाणकारांनी सांगा किती होतात. कोणीतरी जाणकारांनी सांगा की हे तिघे एकत्र आले आणि स्टेजवर नाही, विधानसभेच्या निवडणुकीला काय व्हायचं हे बसून नंतर ठरवू, पण दोघांनाही मी शब्द देतो की दोघांनाही आम्हाला महाराष्ट्राच्या विधानमंडळात न्यायचं आहे आणि तुम्हाला हे माहिती आहे. आणि म्हणूनच वर्तमानपत्र सारखी लिहित होती सारखी लिहित होती की चंद्रकांत पाटलांनी एकदा संजय दादांच्या मागे ताकद लावली तर ते विजय झाले समजा. मला माझी स्तुती आवडत नाही, पण नम्रपणे मला असं सांगायचं आहे की मी जे झोपेत म्हणतो ते सुद्धा पूर्ण करतो. हे दोघेही महाराष्ट्राच्या विधानमंडळात कसे असतील, काय असतील, कोण कुठे असेल ठरवू, पण आज एकजुटने लोकसभेसाठी काम करायचं म्हटलं तर या तिघांची मतांची टक्केवारी किती होते? त्यांची पांढरी दाढी जरा पांढरी झाली तर मी जास्त सांगेन, बोला.
पंच्याहत्तर टक्के.
ऐंशी टक्के. जरा जास्त बोलतायत, जरा कोणीतरी जरा व्यवहार. मी फक्त धरतोय तुमची सत्तर टक्के, बरोबर ना? हा, तुम्ही मला सांगा, ह्या तिघांना एकत्र केलं तर सत्तर टक्के होतात होतात ठीक आहे.
पंच्याहत्तर
मी फक्त एवढंच गणित मांडून माझं भाषण संपवणार. सत्तर टक्के होतात, फक्त कागदावर निवडणूक जिंकायची आपण, बाकीच्या नंतर होतात. सत्तर टक्के होतात, तीन लाखाचा मतदारसंघ आहे, सत्तर टक्के मतदान झालं, दोन लाख दहा हजार मतं मिळाली.
सत्तर टक्के त्यातली मिळाली तर दीड लाख मतं मिळतात. म्हणजे समोरच्याला किती उरतात? साठ हजार उरतात, बरोबर? दोन लाख दहा हजार मतदान झालं, दीड लाख मिळाली, हे ऐंशी म्हणतात मी सत्तरच धरतोय, तर नव्वद हजाराचा मार्जिन पडलं. एका विधानसभा मतदारसंघामध्ये नव्वद हजाराने संजय दादा पुढे राहिले की पुढे काय करायचं? मग पुढे येऊया आपण, मग आपण येऊया चंदगड मतदारसंघामध्ये. एवढी तर वाईट स्थिती शिवसेने भाजपची नाही ना की पन्नास टक्क्यापेक्षा कमी मतं मिळतील, मिळतील ना पन्नास टक्के? ते शिंदे आलेत ना आणि देवणे आमचे बसलेत ना, हा म्हणजे काय तिथे काही एक पद सुद्धा वर पडणार नाही. समजा अगदी बरोबरी झाली म्हणून म्हणजे नव्वद आपला बॅलन्स घेऊनच पुढे जाणार. मग पुढे जाऊ आपण गारगोटीकडे. प्रकाश आंबेडकर आहेतच बरोबर, हा, आणि प्रकाश आंबेडकरांना जेरी सांगणे की आमची ताकद पण उभी राहिली. आता ताकद एकत्र झाली, पण आंबेडकरांना जेरी सांगणे इतकी ताकद आमची झाली. कारण शेवटी ज्यावेळेला टीका होते त्यावेळेला भीती असल्यामुळे टीका होते ना, म्हणजे माझ्यावर खूप टीका आंबेडकरांनी केली, आता ती संपली, आता युती एकत्र. म्हणजे तिथे सुद्धा एक दहा हजार मतं जास्त मिळायला हरकत नाहीत ना, कारण आंबेडकरांनी मी एकत्र आलो, हरकत नाही. मग आपण तिन्ही मतदारसंघ झाले, इथे आपण नव्वद हजार मार्जिन देऊनच पुढे जाऊ आणि गारगोटीला अजून एक दहा हजार वाढवूया. आता कोल्हापूर शहरामध्ये येऊया. कोल्हापूर शहर हे सुशिक्षित मतदारांचं शहर आहे. मी काल एका वृद्ध माणसाची प्रतिक्रिया दिली की जे बीजेपीचे शिवसेनेचे नाहीत त्यांनी पत्रक मुन्ना महाडिकांचं बाजूला ठेवून म्हटलं की अच्छा मुन्ना महाडिक शिवसेनेकडून लढणार नाहीत, मग त्यांना आम्ही मतदान करणार, आम्ही मोदींना मतदान करणार. म्हणजे मग कोल्हापूर शहरामध्ये सुद्धा पन्नास टक्के कमी पडण्याचे काही कारण नाही, बरोबर. आता दक्षिणमध्ये येऊया. आता दक्षिणमध्ये अमल महाडिक भाजपचा आमदार आहे, तो तर आपली ताकद लावेलच संजय दादांच्या मागे, पण बंटी पाटलांनी असं म्हटलंय ना, का खोटं म्हटलंय? म्हटलंय ना, का उद्या शब्द बदललाय? बंटी पाटलांनी जाहीरपणे असं म्हटलंय की शरद पवारांनी जरी विनंती केली तरी मी काय मंडलिकांना मदत करणार नाही. हा सॉरी सर, नाही नाही चुकून म्हटलं. बंटी पाटलांनी असं म्हटलं की मी महाडिकांना मदत करणार, बरोबर ना? वाक्य बरोबर झालं म्हणजे पत्रकार बसले मग तेवढंच छापायचं. आता समजा मग बंटी पाटलांनी मदत करायची ठरवली, कारण त्यांना महाडिकांना मदत करायची नाही, भारतीय जनता पार्टीची ताकद तिथे आहे, तर तिथेही काय एखाद हजार पण कमी नको ना, इक्वल जाऊ, जास्त होईल ना म्हणताय, ते म्हणतात जास्त होईल, चला. आता राहिलं फक्त का करवीर मतदार. आता इथेही काही शिवसेनेचा आमदार आहे, विधानसभा जवळ आहे, गडबड केली तर तिकीट मिळणार नाही. हो संजय पवार तिथे.
संजय भाऊ, बरोबर आहे. म्हणजे मग नव्वद हजाराचा लीड कुठे तुटायचा? लहान मुलाला गणित विचारायला हरकत नाही की नव्वद हजार लीड घेऊन हे चालले चालले चालले, इक्वल इक्वल, दहा हजार गारगोटीला थोडे जास्त, कोल्हापूरला इक्वल धरा, दक्षिणला इक्वल धरा, करवीला इक्वल धरा, एक लाखाच्या मताधिक्याने Sanjay Mandlik विजय होतील. पहिला सत्कार मुरगुडला करावा लागेल, त्याचं ग्राउंड आतापासून शोधा, हे चालणार नाही. काय लोकांचं लोकांचे हाल चालले, फार उन्हात उभे आहेत. पहिला सत्कार मुरगुडला होईल, त्याचं ग्राउंड शोधून ठेवा. हे सांगायला आलं मी, ग्राउंड बघायला आलो. आता मी मगाशी म्हटलेलंच आहे की विकासावर निवडणूक नाही. पाच वर्षापूर्वी ह्या देशामध्ये मोदी नावाचा झंझावात आला. ते मला वाटते सगळ्यांना असं म्हणाले की मला तुम्ही एकदा पंतप्रधान करा, मी देशाचा चेहरा बदलून टाकतो. मला जरा प्रामाणिकपणे ज्याला पटत नाही की त्यांनी चेहरा बिहरा काय बदलला नाही हो, देशाची वाटच लावली हो, असं म्हणणारा एक हात वर करा, कोणी एक हात वर करा. नाही म्हणणार, बाहेर पण नाही म्हणणार ना. गेल्या पाच वर्षामध्ये महिला असू दे, युवक असू दे, देशाची सुरक्षा असू दे, काँग्रेस टीका करायची की वारंवार विदेशात चालले, वारंवार विदेशात चालले. आता कळलं की का विदेशात चालले, सगळं जग एकत्र आलं लागलं, आपल्या अभिनंदनला सोडावं लागलं. सोपं आहे काय? जगभर फिरून भविष्याचा वेध त्यांनी घेतला की सगळ्या जगाला आपल्याला भारताच्या बरोबर आणायचं आहे. आणि विदेशातून आले की डायरेक्ट लोकसभेत जायचं, ते जेटलॅग बिटलॅग काय नाही, झोपायचं बिपायचं काय नाही. अठरा अठरा तास काम केलं, सुट्टी घेतली नाही, देशाचा चेहरा मोहरा बदलून टाकला. मोदीला संसार काय कळतो, महिलांची दुःख काय करणार, त्यांनाच महिलांची दुःख कळली. पाच कोटी महिलांना मोफत गॅस दिले, गरोदर स्त्रियांच्या अकाउंटला पाच हजार रुपये टाकायला सुरुवात केली. यांना शेतकऱ्यांचं काय करणार, बनिया माणूस आहे, गुजराती माणूस आहे, व्यापारी माणूस आहे, त्यांना शेतकऱ्यांच्या अकाउंटला सहा हजार रुपये टाकले तर त्याचं बी बियाणं, खत, कीटकनाशक त्याला घेता येतील. आणि कोरडवाहू शेतकऱ्याला सहा हजार मिळाले आणि त्याचं बी बियाणं, खत आणि कीटकनाशक मिळाली तर त्याला शून्य रुपये शेती करता येईल. मिळेल ते उत्पन्न त्याचं, त्याला भाव बरा देण्यासाठी सोळा सोळा शेतकऱ्यांच्या उत्पादनाचे भाव वाढवले. म्हणजे इनपुट कॉस्ट झिरो, मिळेल ते उत्पादन तुझं, त्याला कॉस्ट जास्त देणार. उसाला अनेकांनी असं म्हटलं की आता यांचं राज्य आलं, हे कारखाने मोडीत काढणार. इतिहासात पहिल्यांदा गेल्या चार वर्षामध्ये एक रुपये शेतकऱ्याचा राहिला नाही, एक रुपया शेतकऱ्याचा राहिला नाही. दर वेळेला कारखान्यांना मदत करायची. मी सहकार मंत्री होतो, साखर एकोणीस रुपयापर्यंत खाली आली, बत्तीस रुपयाची एफ आर पी द्यायची होती, चोवीसशे कोटी रुपये आम्ही केंद्रातून आणले बिना व्याज.
पाच वर्षाचं व्याज आम्ही भरणार म्हणून सांगितलं. पाच वर्षाचं व्याज सरकार अकराशे कोटी भरणार आहे. याआधी काँग्रेस सरकारने केलं. पहिल्यांदा इतिहासामध्ये साखरेचा भाव ठरवून दिला, आजपर्यंत कोणी ठरवला नाही. आधी एकोणतीस केला, आता एकतीस केला. एकतीस रुपयाच्या खाली साखर विकायची नाही. ग्राहकांना अंगावर घेतलं शहरातल्या, कारण तुम्ही जेव्हा एकतीस रुपयाने घेता तेव्हा बत्तीस रुपयाने, तेहतीस रुपयाने, पस्तीस रुपयाने विकता. पण शहरी ग्राहकांना त्यांनी समजावलं की शेतकऱ्यांना भाव बरा मिळाला पाहिजे. आणि त्यामुळे ज्यांना महिलांची दुःख कळत नाही त्यांनी पाच कोटी महिलांना गॅस मोफत दिले. ज्यांना शेतकऱ्यांची दुःख मोदींना कळत नाही असं म्हटलं त्यांनी शेतकऱ्यांचं भलं केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदी पुन्हा विजय झाले पाहिजे. आणि आता देशाच्या सीमेवर जे चाललंय आणि त्याच्यावर जे बालिश स्टेटमेंट येत आहे की पुरावे द्या तुम्ही हल्ला केला. आज एका सैनिक अधिकाऱ्याने म्हटलं की आमच्यावर विश्वास दाखवताय तुम्ही, मोदींवर विश्वास नाही दाखवताय, आमच्यावर दाखवताय. काय बोलायचं पण यांना भान राहिलेलं नाही. आणि त्यामुळे या सगळ्या देशभरातल्या आणि जगभरातल्या घडामोडी पाहिल्या तर मोदी पंतप्रधान व्हायला पर्याय नाही. आणि मोदी पंतप्रधान व्हायचे असेल तर एक एक जागा महत्वाची. अटल बिहारी वाजपेयी तेरा महिने पंतप्रधान होते, त्यानंतर अविश्वासाचा ठराव आला, एक मताने पराभूत. अटलजींसारखा माणूस फक्त एक खासदार कमी पडला म्हणून पराभूत झाला. पुन्हा निवडणुका झाल्या आणि मग ते पुढे साडेचार वर्ष पंतप्रधान राहिले. पण पहिलं त्यांचं गव्हर्नमेंट तेरा दिवस चाललं, मग तेरा महिने चाललं, मग साडेचार वर्ष चाललं. त्यातल्या तेरा महिन्यानंतर त्यावेळेला काँग्रेसने अविश्वास ठराव आणला, त्यावेळेला एक खासदार फक्त कमी पडला आणि त्यांना राजीनामा दिला. इतकी एकेका खासदाराची किंमत आहे. आणि त्यामुळे ही सीट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न म्हणून, मोदींना पंतप्रधान करायचंय म्हणून ती आपल्याला काही करून विजयी केली पाहिजे. तिघांनी एकत्र काम केलं पाहिजे. कोणी विधानसभा लढवायची, कोणी विधान परिषदेत जायचं नंतर ठरवू. परंतु मला असं वाटतं की आता लोकसभा जिंकण्यासाठी आता हात घालून तुम्हीच म्हणालात मला की तिघे एकत्र आले ऐंशी टक्के म्हणाले, हे कोणतरी नव्वद टक्के म्हणाले, तिघे एकत्र आले तर किमान सत्तर टक्के मतं होतात. सत्तर टक्के मतं ज्यावेळेला संजय मंडलिकच्या मागे उभी राहतात त्यावेळेला मगाशी म्हटल्याप्रमाणे नव्वद हजारच्या फरकाने काउंटिंग सुरू होतं. हे आगामी काळात आपण करावं अशी मी अपेक्षा करतो.